एकाच रात्रीला राजीव गांधी चौक परिसरातील दहा ते बारा दुकानातील शटर तोडून अनोळखी चोरट्यांनी धाडसी चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. भंडारा शहरातील राजीव गांधी चौक आणि हेडगेवार चौक परिसरात दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज मंगळवारला रात्री एक ते तीन वाजताच्या दरम्यान अनोळखी चोरट्यांनी विविध दहा ते बारा दुकानातील शटर तोडून धाडसी चोरी केल्याची घटना घडली आहे. यात लाखो रुपयांचा मुद्देमाल अनोळखी चोरट्यांनी लंपास केल्याची माहिती आहे. तर ही घटना मंगळवारला सकाळी सहा वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. राजीव गांधी चौक परिसरातील एका दुकानातील सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. त्या फुटेजमध्ये चार अनोळखी तरुण तोंडावर दुपट्टे बांधून दुकानातील साहित्य आणि रोख रक्कम चोरी करताना दिसत आहेत. तर जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोज मंगळवारला सकाळी दहा वाजता घटनास्थळाची पाहणी केली असून या धाडसी चोऱ्यांमध्ये किती चोरट्यांचा समावेश आहे आणि ते अनोळखी चोरटे कोण याचा तपास पोलीस करीत आहेत.